साहेब आलं र, टपऱ्या बंद, मंथली देऊन पण धास्ती, टपरीधारकातून चर्चा. साहेब आल्याची कुणकुण लागताच मोडणीमधील गुटखा, पान मसाला, मावा विक्री करणाऱ्या पानटपऱ्या आणि दुकाने पटापट बंद होत असल्याचं चित्र गेल्या 2-3 दिवसापासून मोडनिंब आणि परिसरात दिसून येत आहे. मंथली लक्ष्मी दर्शन देऊन सुद्धा साहेब आले तरी कारवाई होणार या धास्तीने पानटपरी आणि दुकानदार आपापली दुकाने बंद करून घरचा रस्ता धरण्यापूर्वी मंथली पॅकेज देऊन तर काय उपयोग अशी चर्चा आणि कुजबूज मावा, गुटखा, पान मसाले विक्री करणारे पान टपरीधारक आणि दुकानदार करताना दिसून येत असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मोडणीमध्ये गुटखा विक्री आणि पुरवठा करणारे 2-3 मोठे डीलर तर गुटखा विक्री करणाऱ्या सुमारे 30 ते 35 पानटपऱ्या आहेत. यातून गुटखा विक्री होत आहे. यातून लाखोची उलाढाल होत आहे. तर गुटखा विक्रीशिवाय मावा खाण्याचा ट्रेंड सध्या प्रसिद्ध आहे. यामध्ये मावा विक्रीत 10 ते 12 पण टपरीधारक प्रसिद्ध असून दिवसाकाठी यामधून 2.5 ते 3 लाख रुपयाचा मावा विकला जात असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळत आहे. गेल्या 3 दिवसापासून साहेब येणार असल्याची कुणकुण पानटपरीधारक एकमेकांना लगेचच देत असल्यानं मोडणीमधील गुटखा मावा विक्री करणाऱ्यांच्या टपऱ्या पटापट बंद होत असल्याचं दिसून येत आहे. गेल्या 2-3 दिवसापासून वारंवार अशी दुकाने बंद करावी लागत असल्याने या व्यावसायिकातून नाराजीचे सूर बाहेर पडत आहेत. याच नाराजीमध्ये असं जर होणार असेल तर मग मंथली पाकिट देऊन काय उपयोग अशी चर्चा होत आहे. तर मोठमोठ्या डीलरचे डिपार्टमेंटमधील काही माणसाशी ओळख असल्याने कारवाई होण्यापूर्वीच मेसेज देऊन सावध केले जात असल्याचीही माहिती मिळत आहे. त्यामुळे कारवाईसाठी आलेल्या अन्न व भेसळ प्रशासनातील अधिकाऱ्यांना रिकाम्या हाताने परत जावं लागत असल्याचीही चर्चा होत आहे. असं असलं तरी सध्या तरी मेसेज मिळाला की पानटपऱ्या बंद आणि परत उघडल्या जात असल्याचं चित्र आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.